महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय पोलीस पाटील मेळावा आणि नवनियुक्त पदाधिकारी पदनियुक्ती समारंभ महेश्वरी भवन, शेगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला संघटनेचे राज्य अध्यक्ष माननीय नंदू हिवसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माजी राज्य अध्यक्ष माननीय मुरकुटे आबा पाटील, संस्थापक सचिव माननीय दिलीप जाधव पाटील, राज्य कार्याध्यक्ष माननीय राहुल उके पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात राज्य महासचिव माननीय निरंजनदादा गायकवाड पाटील, राज्य उपाध्यक्ष माननीय प्रेमचंद राठोड पाटील, राज्य संयोजक माननीय अशोक गेडाम पाटील, मराठवाडा विभागीय अध्यक्ष माननीय गजानन मोरे पाटील, राज्य संघटक माननीय धोंडीबा राऊत पाटील, विदर्भ उपाध्यक्ष माननीय नीलाकांत पुसदेकर पाटील तसेच राज्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, विभागीय पदाधिकारी व जिल्हा प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातून आलेल्या पोलीस पाटील बांधवांनी कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी केवळ पदाचा सन्मान न करता पोलीस पाटील बांधवांच्या हितासाठी निश्चित कार्य करण्याचा संकल्प केला. प्रलंबित मागण्यांसाठी शासन दरबारी ठोस पाठपुरावा करून पोलीस पाटील यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेकांनी विरोध केला, तसेच पोलीस पाटील या मेळाव्यास उपस्थित राहू नयेत यासाठी प्रयत्न झाले. मात्र संघटनेच्या निर्धाराने व पोलीस पाटील बांधवांच्या अभूतपूर्व सहकार्याने हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. संघटनेच्या वतीने सर्व पोलीस पाटील बांधवांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले असून भविष्यातही संघटनेच्या माध्यमातून पोलीस पाटील बांधवांच्या हक्कांसाठी लढा देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.